बीडचा खरंच बिहार झालाय का, असा प्रश्न विचारायला भाग पाडणारी ही दृश्य आहेत. हा धक्कादायक व्हिडिओ अंजली दमानिया यांनी शेअर केला आहे. विधानसभा निवडणुकीतला हा व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे. या व्हिडिओत विरोधकांना मारहाण, शिवीगाळ तर केलीच जाते, पण खाकी वर्दीतल्या पोलिसांवरही थेट दमदाटी आणि अरेरावी केली जाते. विशेष म्हणजे व्हिडिओत दमदाटी करणारे हेच ते फड पितापुत्र आहेत, ज्यांच्यावर अनधिकृत पिस्तूल बाळगल्याप्रकरणी कारवाई झाली आहे. बूथ कॅप्चर करून विरोधकांना हाणामारी करायची, पोलिसांना दमदाटी करायचा, हा बीड पॅटर्न तुम्हीच पहा.
उमेदवार जाईल एकटा मध्ये, एकटा उमेदवार, कुणीही जायचं नाही. उमेदवार सोडून मध्ये कुणीही जायचं नाही. शांत शांत. एकटा उमेदवार जाईल, जायचं नाही, जायचं नाही. काय असतं दाखवतो तुम्हाला. ए, बस रे गाडी, चल बस गाडी चल. ए, बस रे, बस.
चेहरे माहितीच का कधी तुमचे चेहरे माहितीच का कधी?
धनंजय मुंडे साहेबांचा.
चेहरे माहितीच का तुमचे कधी? पंचवीस वर्षाला जन्मला तसं माहिती आहे का कॉलनी तुम्हाला कधी?
ए, बाबा ए, जा बाबा, चल.
माहिती आहे का काम कॉलनी कुठे आहे ते? माहिती आहे का कॉलनी?
नाही, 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 उमेदवार नाही, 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 बघ, नाही, पुरुष इथं इथं. शांत राह, शांत राह रे. कशाला पोलीस? हा, मग माझ्या संग राहिलात ना तुम्ही, शांत राहा. ए, चला वापस चला. ए, थांबा रे. कुणालाच नाही बाया. काय मध्ये नाही बोला. सरकार घेऊन जा.
रेषेच्या मागे इथं. बाजूला आहे का तुमचं? कशाला?
चला बाई, रेषेच्या बाहेर चला. कोण काही करतील बरं का पुन्हा सांगितलं नाही म्हणतात. उभं लेकरं.
काय रे तुमच्या इकडे?
धनंजय मुंडे साहेबांचा.
या व्हिडिओवरून बीडमध्ये किती दहशतीचं वातावरण निर्माण झालंय याची कल्पना आल्यावाचून राहणार नाही. बीडच्या याच गुंडगिरीवर आता नवीन एस पी काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नाही पुरी हित हित शांत राह, शांत राह रे. कशाला पोलीस? हा, मग माझ्या संग राहिलात ना तुम्ही, शांत राहा. ए.